नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला या ठिकाणी कॉल मेसेजेस आलेले आहेत की जे जिल्हा विशेषचे प्रश्न आहेत ते अतिसुंदर आहेत आणि अशाच पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की पोलीस पाटील पदाची भरती जाहीर झाल्यानंतर अनेक क्लासवाल्यांनी आपली फी जवळजवळ दोन हजार रुपये पासून पुढं लावलेली आहे. परंतु आपण हे जे सगळं मटेरियल आहे ते तुम्हाला फ्रीमध्ये देत आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपली जी टेस्ट सिरीज आहे या टेस्ट सिरीजची फी आपण केवळ नव्याशे नव्याण्णव रुपये लावलेली आहे. आणि याचं कारण म्हणजे मित्रांनो की आपण हे प्रश्न वगैरे तयार करत असताना आपल्याला काही साहित्य वापरावं लागतं, त्याच्यामध्ये लॅपटॉप आहे, पेनटॅब आहे, लाईटचा वगैरे इश्यू आहे, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि त्यामुळे एक विद्यार्थी आपल्याशी जोडला जावा आणि त्याने चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा, प्रामाणिकपणे अभ्यास करावा म्हणून आपण हा नाममात्र चार्ज घेतलेला आहे. नाहीतर मार्केटमध्ये आता अनेक क्लासवाले जे आहेत ते तुम्हाला एक हजार रुपयेपासून ते पुढे या ठिकाणी चार्जेस लावून आपला क्लास चालवत आहेत. तर आपण मित्रांनो तसं काही करत नाही. पेपर होईपर्यंत, अगदी पेपर होण्याच्या आदल्या दिवसापर्यंत आपण तुम्हाला मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. तर जास्त वेळ न लावता आपण हा जिल्हा विशेषचा जो काही पाचवा भाग आहे तो आज आपल्याला अभ्यासायचा आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तर मित्रांनो बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे, जालना जिल्ह्याच्या पूर्वेस कोणते जिल्हे आहेत? या ठिकाणी कोणते जिल्हे आहेत? ए आहे परभणी बुलढाणा, बी आहे छत्रपती संभाजीनगर, सी आहे जळगाव आणि डी आहे बीड. तर मित्रांनो जालना जिल्ह्याच्या पूर्वेस या ठिकाणी परभणी आणि बुलढाणा हे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती संभाजीनगर जिल्हा जालना जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे? पर्याय ए आहे पूर्व, पर्याय बी आहे पश्चिम, सी आहे दक्षिण आणि डी आहे उत्तर. तर छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा जालना जिल्ह्याच्या पश्चिमेला येतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघा, जालना जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? पर्याय ए आहे जळगाव, पर्याय बी आहे बीड, सी आहे परभणी आणि डी आहे बुलढाणा. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे जळगाव. आता जालना जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? तर जळगाव आहे. जर तुम्हाला असं विचारलं की जळगाव जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला जालना आहे तर त्याचं उत्तर काय येईल? दक्षिण. त्याचं उत्तर काय असणार आहे? दक्षिण असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एका प्रश्नामधून अनेक प्रश्न तयार करता आले पाहिजेत. आणि मित्रांनो तुम्हाला जर टेस्ट सिरीज लावायची असेल तर सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता.
मेसेजमध्ये फक्त तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये आहे ते मला कळवायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? पर्याय ए आहे धाराशिव, बी आहे लातूर, सी आहे बीड आणि डी आहे नंदुरबार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बीड. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला बीड जिल्हा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच काय आहे बघा, जालना जिल्हा राज्याच्या व भारताच्या राजधानीशी कोणत्या रेल्वे लाईनने जोडला गेला आहे? ए आहे ब्रॉड गेज, बी आहे मीटर गेज, सी आहे नॅरो गेज आणि डी आहे वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे ब्रॉड गेज. जालना जिल्हा हा महाराष्ट्र राज्याच्या आणि भारताच्या राजधानीशी ब्रॉडगेज रेल्वे लाईनने जोडला गेलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा बघा, जालना जिल्हा खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए आहे केळी, बी आहे चिक्कू, सी आहे मोसंबी, डी आहे आंबा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मोसंबी. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, जालना जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोठे आहे? पर्याय ए आहे जालना, पर्याय बी घनसावंगी, सी आहे मंठा आणि पर्याय डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जालना. प्रश्न क्रमांक आठ बघा, जालना जिल्ह्यातील कोणता विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे? पर्याय ए आहे भोकरदन, पर्याय बी आहे घनसावंगी, पर्याय सी आहे परतूर आणि पर्याय डी आहे बदनापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बदनापूर हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो अनुसूचित जातीसाठी म्हणजेच एस सी कास्टसाठी तो राखीव आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, जालना जिल्ह्याच्या दक्षिणेतून कोणती नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते? ए आहे गोदावरी, बी आहे कृष्णा, सी आहे पंचगंगा, डी आहे वेदगंगा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गोदावरी. गोदावरी नदी मित्रांनो जालना जिल्ह्याच्या दक्षिणेतून वाहते आणि ती पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, गोदावरी नदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जालना जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात प्रवेश करते? बघा गोदावरी नदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जालना जिल्ह्यात कोणत्या तालुक्यातून प्रवेश करते? तर ए आहे भोकरदन, बी आहे अंबड, सी आहे घनसावंगी, डी आहे मंठा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अंबड या ठिकाणी ती प्रवेश करते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, बीड व जालना या दोन जिल्ह्यांची प्रमुख उपनदी जी गोदावरीला अंबड तालुक्याच्या दक्षिण भागात मिळते, तर त्या नदीचं नाव आपल्याला सांगायचं आहे. पर्याय ए आहे खेळणा, बी आहे गिरजा, सी आहे जीवनरेखा आणि डी आहे कुंडलिका. तर याचं योग्य उत्तर आहे कुंडलिका ही जी नदी आहे ही नदी बीड आणि जालना या दोन जिल्ह्यांची प्रमुख उपनदी आहे आणि ती गोदावरीला कुठे मिळते तर अंबड तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये मिळते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठाच्या डोंगर रांगात उगम पावलेली पूर्णा नदी जालना जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात प्रवेश करते? पर्याय ए आहे परतूर, बी आहे जाफराबाद, सी आहे भोकरदन, डी आहे घनसावंगी. तर याचं योग्य उत्तर आहे भोकरदन. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, बघा भोकरदनमध्ये जी नदी मिळते ती नदी कोणती आहे? पूर्णा. या पूर्णा नदीचा उगम कोणत्या डोंगररांगेमध्ये झालेला आहे? तर अजिंठा डोंगररांगामध्ये झालेला आहे. आणि ती डोंगररांग कुठं आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे एवढ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. छत्रपती संभाजीनगर, अजिंठा डोंगररांग, पूर्णा नदी आणि जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यामध्ये ती प्रवेश करते. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणती नदी ही भोकरदन व मंठा या तालुक्यामध्ये दोनदा प्रवेश करते? म्हणजे मित्रांनो बघा, अशी कोणती नदी आहे की ती एकदा भोकरदनमध्ये प्रवेश करते, नंतर बाहेर पडते आणि पुन्हा एकदा ती मंठा या तालुक्यामध्ये प्रवेश करून पुन्हा जालना जिल्ह्यामध्ये प्रवेश करते, म्हणजे असा तिचा दोनदा प्रवेश होतो. तर बघा पर्याय ए आहे खेळणा, बी आहे गिरिजा, सी आहे धामणा, बघा सी आहे धामणा आणि पर्याय डी आहे पूर्णा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पूर्णा ही जी नदी आहे ही भोकरदन आणि मंठा या तालुक्यामध्ये दोनदा प्रवेश करते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा काय आहे बघा, खालीलपैकी कोणती नदी पूर्णा नदीची उपनदी नाही? पर्याय ए आहे जुई, बी आहे जीवरेखा, सी आहे गिरजा आणि डी आहे सावित्री. तर याचं योग्य उत्तर आहे सावित्री. बाकीच्या ह्या ज्या तीन आहेत जुई, जीवरेखा आणि गिरजा ह्या पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरावा, भोकरदन हा तालुका कोणत्या नदीच्या काठी आहे? पर्याय ए आहे खेळणा, बी आहे पूर्णा, सी आहे कुंडलिका आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे खेळणा. म्हणजे भोकरदन हा तालुका खेळणा नदीच्या काठी आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली हाईपचं बटन आहे त्या बटनावरती क्लिक करा. धन्यवाद.